श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस बारा राशींसाठी कसा असेल? कोणत्या राशींना प्रयत्नांची गोड फळे चाखायला मिळतील? कोणत्या राशीला यशाची दारे उघडतील? कोणाला मिळणार नशिबाची साथ? शिक्षण, आरोग्य, नोकरी, व्यवसाय आणि नातेसंबंध या सर्व क्षेत्रात ग्रहांची स्थिती साथ देणार का? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, आवडत्या गोष्टी करायला मिळतील. सकारात्मक ऊर्जेने कामे कराल. मित्रांचे सहकार्य लाभेल. चांगल्या संधीच्या शोधात राहा. भडक प्रतिक्रिया देणे टाळावे. शिस्तीचा बडगा करू नका. नवीन ओळख फायदेशीर ठरेल. क्षुल्लक गोष्टीवरून रागराग करू नका. विनाकारण चिंता करत बसू नका. वृषभ, अनाठायी खर्च वाढवू नका. स्वभावातील विनम्रता कायम ठेवा. जुन्या गोष्टींचा त्रास करून घेऊ नये. प्रेम प्रकरणात सावधानतेने पावले उचला. शांततेचा मार्ग स्वीकारावा. बाह्य गोष्टींची माहिती करून घ्यावी. चटकन कोणावरही विश्वास ठेवू नका. मनात नसत्या चिंता आणू नका. कामाचा वेग वाढवावा लागेल. मेहनतीला पर्याय नाही हे लक्षात घ्यावे. मिथुन, मौलिक सल्ला घ्यावा लागेल. टीकेकडे दुर्लक्ष करावे. स्वतःच्याच विश्वात रमून जाल. काही प्रश्न लवकर सुटतील. सामाजिक सेवेत सहभाग घ्याल. मानसिक शांतता जपावी. भावनेला आवर घालावी लागेल. भडक शब्दांचा वापर करणे टाळावे. कौटुंबिक समस्या शांततेने हाताळा. देवाणघेवाण करताना सावध राहावे. कर्क, काही कामे संथ गतीने पार पडतील. मनातील बोलण्यासाठी उत्तम वेळ आहे. नसत्या फंदात पडू नका. कामात उत्साह जाणवेल. नवीन वलय प्राप्त होईल. तुमच्या समस्यांचे निराकरण होईल. अतिभावनाविवश होऊ नका. ज्येष्ठांशी वाद घालू नयेत. कलाक्षेत्रात प्रशंसा होईल. ठाम निर्णय घ्यावेत. सिंह, कामे थांबणार नाहीत याची काळजी घ्यावी. लहान भावाला दूरगावी जावे लागेल. अति हुरळून जाऊ नका. जुन्या मित्रांची अचानक गाठ पडेल. झालेली चूक कबूल करावी लागेल. वरिष्ठ तुमच्या कामाचे कौतुक करतील. आपले मत इतरांवर लादू नका. आज सुखद अनुभव घेता येतील. कौटुंबिक जबाबदारी वाढेल. कन्या, उधारी चुकती करू शकाल. नवीन संधी चालून येईल. मानसिक चिंता वाढू शकते. भावंडांना मदत करावी लागेल. पदोन्नतीचे योग आहेत. अधिकारी वर्ग खुश राहील. जुनी कामे मार्गी लागतील. काही चांगल्या बातम्या कानावर येतील. अतिजोखीम पत्करू नका. प्रिय व्यक्तीच्या सहवासाने भारावून जाल. तूळ, मानसिकदृष्ट्या सक्षम व्हाल. चांगला व्यावसायिक लाभ होईल. दिवस अनुकूल जाईल. मनातील इच्छा पूर्ण होईल. हाताखालील लोकांचे सहकार्य मिळेल. वादाच्या मुद्द्यात जिंकाल. तुमच्या कामाचे कौतुक होईल. अति आनंदाच्या भरात शब्द देऊ नका. मानसिक शांतता लाभेल. अविश्वास दाखवू नका. वृश्चिक, वरिष्ठांचे शब्द प्रमाण मानून चालावे. साहस करताना सारासार विचार करावा. चर्चा सकारात्मक ठरतील. भावंडांसोबत नवीन कामाची सुरुवात करू शकता. आर्थिक गणित जमेल. टीमवर्कमधून कामे पूर्ण होतील. समोरच्या व्यक्तीला जाणून घ्या. मनातील प्रेमभावना वाढीस लागेल. अगोचरपणा करून चालणार नाही. धनु, लबाड व्यक्तींपासून चार हात लांब राहा. व्यवहारात पारदर्शकता हवी. वाहन जपून चालवा. मेहनतीला योग्य फळ मिळेल. परनिंदा चांगली नाही. घरातील जबाबदारी पार पाडाल. आपल्या कामावर लक्ष केंद्रित करावे. दिवस धावपळीत जाईल. एखादी नवीन जबाबदारी अंगावर पडू शकते. मकर, आरोग्यात सुधारणा होईल. सामाजिक भान राखावे लागेल. आध्यात्मिक आवड वाढीस लागेल. दिनक्रम व्यस्त राहील. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्यावी. मुद्दलावर ध्यान द्यायला हवे. यशाने उत्साह वाढीस लागेल. दुरावलेल्या लोकांना जवळ आणण्याचा प्रयत्न करा. उत्तम संधी निर्माण होईल, ज्यामुळे मन प्रसन्न होईल. कुंभ, मुलांचे प्रश्न मार्गी लागतील. कौटुंबिक गोष्टीकडे अधिक लक्ष द्यावे. प्रेमातील जवळीकेत सावध रहा. मुलांचे गोड कौतुक कराल. खर्च वाढू शकतो. योग्य संधीचा लाभ घ्यावा. प्रवासात निष्काळजीपणा टाळावा. कौटुंबिक वातावरण शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. नवीन संपर्क लाभदायक ठरतील. कामाचा ताण हलका होईल. मीन, बदलातून काही अपेक्षित मार्ग सापडेल. नोकरदारांना दिवस चांगला जाईल. शैक्षणिक प्रश्न सुटतील. मनातील नकार काढून टाका. मुलांचा विरोध जाणवू शकतो. योग्य मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा. वडीलधाऱ्यांचा सल्ला घ्यावा. भांडकुदळ व्यक्तींपासून सावध राहावे. प्रकृतीत सुधारणा होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.